बिरसा मुंडा हे एक महान आदिवासी स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि जननायक होते. त्यांनी ब्रिटिशांविरोधात आणि आदिवासींच्या हक्कांसाठी मोठा संघर्ष केला आहे. त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या कार्याने झारखंडसह अनेक आदिवासी भागात जागृती झाली. ब्रिटिश सरकार विरुद्ध त्यांचा लढा होता. ब्रिटिश सरकारने आदिवासींच्या जमिनी हिरावून घेत होते आणि बिरसा मुंडा यांनी उलगुलान विद्रोह चळवळ सुरू केली, जी जमिनीच्या हक्कासाठी आणि स्वराज्यासाठी होती. त्यांनी आदिवासींना एकत्र करून आत्मनिर्भरता व एकतेचे संदेश दिले. धरती आबा, भूमीचा बाप असेही त्यांना मानले जाते. ब्रिटिशांनी त्यांना अटक केली आणि राज्याच्या तुरुंगात ठेवले. नऊ जून एकोणीसशे रोजी तुरुंगात असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचे गूढ आजही आहे. भारत सरकारने त्यांना स्वातंत्र्य संग्रामातील वीर बिरसा मुंडा योद्धा म्हणून मान्यता दिली आहे. पंधरा नोव्हेंबर हा दिवस आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्यावर शाळा, महाविद्यालये, संस्था, रेल्वे स्टेशन यांना नाव दिले गेले आहे. त्यांची शौर्यगाथा आणि आदिवासींचा संघर्ष सदैव प्रेरणादायी राहील. बिरसा मुंडा यांना ठळक वार्ताकडून विनम्र अभिवादन. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.